नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज संध्याकाळी व्हिडिओ स्टार्ट केलाय मी, 5 वाजलेत संध्याकाळचे. तर आता सगळं आवरलंय, दुपारी थोडा आराम पण झाला आणि संध्याकाळी आता उठून मस्त फ्रेश झालो, चहा पाणी झालंय आणि म्हणलं आता आपलं वारली पेंटिंग काढावं थोडीशी. तर आज सुरुवात करते. तर ती खूप म्हणजे किचकट आहे, नाजूक आहे ना काढायला. तर आणि त्यातली त्यात हे सिमेंटाची भिंत असते ना, तर ती खरबुडी असते, ते काढायला थोडंसं अवघडच जातं. तर पाहूया आता किती वेळ लागतो, काय लागतो. तर आज मी वारली पेंटिंग काढायला सुरुवात करते. तर चला कशी कशी काढते मी काय वगैरे सगळं मी तुम्हाला आज दाखवते. कुठे चालला दाद्या? बर, तर हे बघा मंडळी, माझं बोलणं चालूच होतं हॉलमध्ये की मला वारली पेंटिंग काढायला सुरुवात करायची, वारली पेंटिंग काढायची. तर फौजी साहेब आणि मोठा मुलगा सागर व टेरेसवरती आले पण आणि वारली पेंटिंग काढायला त्यांनी सुरुवात पण केली. तर आधी म्हणले की आपण पेन्सिलने काढू म्हणजे चुकणार नाही आणि इकडं तिकडं होणार नाही, चुकलं तरी मग आपल्याला ॲडजस्ट करून घेता येईल. आणि डायरेक्ट कलरनी जर आपण वारली पेंटिंग काढायला चालू केलं ना, ते चुकल्यानंतर व्यवस्थित पटकन होणार पण नाही, त्याच्यामुळे ते पेन्सिलने काढत येतात आधी. हे पहा, तर पाहूया आता कसं कसं काय करते, माझ्या वाट्याला येऊन देतात की नाही काय माहिती आता. तर <laughs> बघा आता, तर स्केल वगैरे घेऊन दोघांचं पण हे पहा मोजून मापून काम चालू आहे. तर तुम्हाला आता बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी व्यवस्थित. तर हे बघा मंडळी, सागरच्या आकृत्याचं काम चालू आहे, हातामध्ये स्केल आहे, पेन्सिल आहे, म्हणजे मोजून मापून काम चालू आहे त्याचं. म्हणला माझं मी काढतो, तर काय काय करतोय, कोणत्या आकृत्या काढतोय तो पाहूया आपण नंतर आता. आणि फौजी साहेबांचं पण काहीतरी चालू आहे, काय करतात काय माहिती पेन्सिलनी. तुमचं काय चालू आहे?
चालू आहे काहीतरी. <laughs>
<laughs> तर हे पहा, जरा जरा आभाळ पण आले आज ना, अवकाळी पाऊस येऊ शकतो का?
काल आभाळ होतं.
हा ना. तर हे बघा आभाळ आले आज. तर हे बघा मंडळी, फौजी साहेबांनी आधी पेन्सिलनी डिझाईन काढून घेतली आणि त्यानंतर आता पांढऱ्या पेंटिंग ते पेंटिंग करून राहिलेत, म्हणजे ते व्यवस्थित आलं जाईल नाही का, इकडं तिकडं होणार नाही. तर हे बघा, पाहूया आता पूर्ण झाल्यावर.
याच्या बरोबर आहे ना?
हा, कसं कॉईननी माप घेते का 5 रुपयाच्या?
हा, हे काय एवढं बरोबर आहे ना?
बरं, 5 रुपयाच्या कॉईन इतकं डोकं. हा, एकदम सफिशियंट वाटतंय ते, ॲक्युरेट. तर हे बघा मंडळी, फौजी साहेब कशी वारली पेंटिंग काढीत आहेत. तर आपल्या सगळ्या मावशी ताई बोलल्या की वारली पेंटिंग काढा. तर माझं स्वयंपाकाचं काम खाली चालू आहे. फौजी साहेब असं वारली पेंटिंग काढते, तर मध्ये मध्ये मी येऊन असं थोडं थोडं शूट घेते ना. तर फौजी साहेबांनी खूप छान वारली पेंटिंग काढली बरं का. किती भारी वाटतात आपल्या चुली आता ना. फौजी साहेबांची वारली पेंटिंग आता एक कंप्लीट होत आली. वेळ लागतो, खूप नाजूक काम आहे ना. आणि त्यातल्या त्यात काय झालं, हे भिंत आहे ना सिमेंटाची खरबुडी आहे ना, ते पेंटिंग करायला पण थोडंसं त्रासच देते.
इथं थोडं हे झालं, हा?
ते थोडंसं
गिचमिड गिचमिड झालं, गिचमिड.
जवळजवळ आलं ना, ते गिचमिड नाही आहे म्हणा, पण ते थोडं जवळजवळ आलं ना, अंदाज नाही आला जरा. तर हे बघा, डोके हात झालेत, आता पाय राहिलेत याला, है ना,
हा, पाय राहिले ना.
पाय राहिलेत. हे बघा आपल्या चुली. संध्याकाळी हात नको लावू झाडांना रे, हात नको लावू. फौजी साहेब बसले बघा, थकलेत म्हणले थोडं बसतो. <laughs> कुठं जायचंय तुला, बाजारात जायचंय का?
काय नाही, पाणी चालू.
तर मंडळी हे बघा, फौजी साहेब ड्युटीवरून आलेत आणि लगेच इथं पेंटिंग काढायला धुरलेत. रात्री काही पेंटिंग काढली त्यांनी आणि आता काही काढू राहिलेत. हे बघा, आधी आखून घेतेत, त्यानंतर पेंट करतेत त्याला. सूर्यदेव वरती आलेत, हे बघा सकाळ सकाळ बरेच वरती आलेत. तर खालचं माझं काम चालू आहे तोपर्यंत फौजी साहेब बोलले की मी तुला पेंटिंग करून देतो. तर सकाळ सकाळ झालेली सर्वांना गुड मॉर्निंग.
आणि आज रोज डे, तर आमच्या फौजी साहेबांना रोज डेच्या खूप खूप शुभेच्छा. तर हे पहा, आपल्या गार्डनमध्ये खूप रोज येतं, खूप गुलाबाचे फुलं आहेत ना. फौजी साहेबांना मस्त आज गुलाबाचं फूल देते मी आणि रोज डे सेलिब्रेट करू आपण, है ना.
हम्म.
फ्रेश असं गुलाबाचं फूल. आणि फौजी साहेबांनी ही पेंटिंग काढली होती रात्री ड्युटीला जायच्या आधी. आणि आता हे पहा, रात्री ड्युटीला गेले ते आणि ड्युटीवरून आल्यानंतर चहा घेतलाय आणि लगेच ते वरती आले पेंटिंग काढायला. मला म्हणले की तुझं खालचं काम आवरूपर्यंत जेवढं होईल तेवढं मी करतो, त्याच्यानंतर तू कर मग. मस्त
हा, आत्ता परफेक्ट झालं होय.
हा ना.
हा.
ते काय आहे, इथं असं चुली आहेत ना, त्याच्यामुळं चुलीमुळं बसता येत नाही पेंटिंग काढायला, असं अवघडल्यावानी बसावं लागतंय ना. नगरला जायचंय तुम्हाला?
हम्म.
कशाला?
हे विकास कागद आहे प्लॉटचं.
कागद आहे का त्याचा?
हम्म.
किती वाजता जायचंय तुम्हाला?
हा.
10 साडेदहाला का? चालते मग, जेवढं होईल तेवढं करा, मी तोवर खालचं आवरते माझं स्वयंपाक भांडे वगैरे सगळं झालं, मग मी करते पेंटिंग बाकीची, है ना. तर आकाश पण उठला होता, आकाश फ्रेश झाला, त्यांनी चहा घेतला, तो पण वरती आलाय आता फौजी साहेबांना पेंटिंग काढू लागायला. सागरने काल संध्याकाळी थोडीशी इथं पेंटिंग केली होती, पेन्सिलने चित्र काढले होते, पण त्याला त्याच्या कॉलेजचं काहीतरी काम होतं, प्रोजेक्ट बनवायचं होतं ना, तो गेला, मग ते अधुरंच राहिलं. तर आता आकाश आलाय आणि तो कंप्लीट करतोय. तर पेंटिंग कशी होती काय होती सगळं मी शूट घेत राहते. आणि माझ्या आज जास्वंदीला मस्त फुल उमललं, हे बघा, वाव, फुल उमलले आणि कळ्या पण आलेल्या आहेत. आता ह्या कळ्या उद्या उमलतील. तर काय रे बाबा? हा आले, थांब, आले आले. हा चाललाय कॉलेजला, आले बाबू. तर फौजी साहेबांचं वरती कलर द्यायचं काम चालू आहे, म्हणजे पेंटिंग करायचं काम चालू आहे. भरपूर वेळ लागतो ना. त्यांची पेंटिंग होती तोपर्यंत म्हणलं खालचं काम आवरून घ्यावा, नाहीतर मग त्यांच्यापाशी वरतीच बसले ना काम तसं सगळं खालचं राहून जाईन. कारण मुलाचा डब्बा बनवायचा होता, स्वयंपाक, भांडे, फरची, देवपूजा, भरपूर काम असतं ना. तर सकाळ सकाळ फौजी साहेब सकाळी 6 वाजताच ड्युटीवरून आले की ते लगेच वरती गेले पेंटिंग करायला. ते आले आले लगेच पेंटिंग करायला लागले आणि मला म्हणले तू खालचा आवर तोपर्यंत. तर मध्ये माझं काम पण चालू होतं आणि मध्ये मध्ये त्यांच्याकडून वरती चक्कर पण मारत होते मी, किती पेंटिंग झाली काय झाली, आणि व्हिडिओ पण थोडा थोडा शूट करून घेत होते. तर माझी देवपूजा पण झाली आता.
तर मुलांनी आणि फौजी साहेबांनीच हे पेन्सिलने आकृत्या काढल्या, कलरिंग पण तेच देतात, म्हणजे पेंट पण तेच देतात ह्या वारली पेंटिंगला. आणि माझ्या वाट्याला काय नाही येऊन दिलं. मला बोलली की तू खालचं आवरते ना बाई, तू खालचंच आवरत राहा, आम्ही आमचं करतो. तर बसले बसले ते आपलं पेंटिंग करतेत. त्यांना म्हटलं आता थोडंसं आराम करा, नाही म्हणले एवढं झाल्याशिवाय आराम नाही. तर त्यांचं असं आहे. तर माझं खालचं सगळं काम आवरलंय आणि वर आले मी. आता म्हटलं किती झाले यांचं पावा. मध्ये गेले होते फौजी साहेब थोडंसं बाहेर काहीतरी काम होतं आणि आले तर परत आता पेंटिंग करायला लागलेत. तर आज रोज डे, फौजी साहेबांना रोज डेच्या खूप खूप शुभेच्छा फौजी साहेब.
धन्यवाद.
<laughs> तर हे बघा मंडळी, आपली वारली पेंटिंग फायनली झाली. म्हणजे काल संध्याकाळी पेंटिंग करायला लागले होते फौजी साहेब. तर काल संध्याकाळी त्यांनी थोडीशी केली, त्यानंतर ते ड्युटीवर गेले आणि सकाळी येऊन पुन्हा पेंटिंग केली थोडीशी, आणि दुपारी पण केली आणि संध्याकाळी पण थोडीशी केली, असं गॅप घेऊन घेऊन, कारण मध्ये मध्ये कामं पण असतात ना त्यामुळं. तर आता फायनली ही पेंटिंग झाली, वारली पेंटिंग. तर जास्त गिचमिड नाही केली, इकडं थोडासा गावासारखा लुक क्रिएट करण्याचा प्रयत्न केला आकाशनी. तर ही सगळी पेंटिंग इकडे म्हणजे पेन्सिलने आकाशनी सगळं केलंय, म्हणजे चित्र काढले त्यांनी. आणि त्यानंतर मग फौजी साहेबांनी याला पेंट दिलाय. तर हे अशी झाली आपली वारली पेंटिंग. तर थोडीफार वारली पेंटिंग करण्याचा प्रयत्न केलाय, तर अशी केली. आणि माझ्या वाट्याला पण नाही आली बरं का, फौजी साहेबांनी आणि मुलांनीच केली सगळी, माझ्या वाट्यालाच नाही आली. घरातलं काम करता करताच मला गेलं, सकाळ संध्याकाळ दुपारचं घरातलं काम, आणि तब्येत पण 2 दिवस बरी नव्हती, त्याच्यामुळं मी परवा पण व्हिडिओ टाकला नव्हता, काल टाकला व्हिडिओ, त्याच्या आधीचा होता शूट केला तोच एडिट करून, आणि आज पण व्हिडिओ नाही आला आपला. तर पेंटिंग झालीच नाही, फौजी साहेब बोलले पेंटिंग होईन पण ती कंप्लीट झालीच नाही, त्याच्यामुळं व्हिडिओ आपला आलाच नाही पेंटिंगचा. म्हणलं आता पूर्ण झाल्यावरच व्हिडिओ टाकावा. तर पहा आपल्या चुली मस्त चमकायला लागल्यात आणि पेंटिंग पण केली त्याला. तर हा आपल्या वारली पेंटिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.